मित्रांनो, मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला ज्या गोष्टी सांगणार आहे ना, त्या ऐकून तुमच्या पायाखालची जमीन सरकून जाईल, तुमचं डोकं काही काळासाठी सुन्न होईल. त्यामुळं हा व्हिडिओ शांतपणे बसून पहा. या व्हिडिओमध्ये तुम्हाला स्वातंत्र्यवीर सावरकरांना झालेली अंदमानातील काळ्या पाण्याची शिक्षा म्हणजे काय, तिथे कोणते कैदी पाठवले जायचे, कैद्याची राहायची खोली कशी असायची, कैद्याला जेवणाला काय काय दिलं जायचं, कैद्याला शौचक्रिया वगैरे करण्यासाठी काय नियमावली होती, अंदमानातील कैद्यांना कसली कामे लावली जायची, दिलेलं काम जर ठरल्या वेळेत पूर्ण झालं नाही तर काय काय शिक्षा केली जायची, स्वातंत्र्यवीर सावरकरांना कोणकोणत्या शिक्षा झाल्या, कोणकोणत्या परिस्थितीतून त्यांना जावं लागलं, या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओमधून मिळणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Mukta Nitin या चॅनलवर. स्वातंत्र्यवीर सावरकरांना काळ्या पाण्याची शिक्षा झाली हे आपल्या सर्वांना माहिती आहे, पण नेमकं काळ्या पाण्याची शिक्षा म्हणजे काय होती? तर अंदमानाची काळ्या पाण्याची शिक्षा ही अशी शिक्षा होती जिथं जायला एखादा प्राणीही थरथर कापेल. सावरकर सांगतात, ज्यावेळेस त्यांना बोटीतून अंदमानात घेऊन जात होते त्यावेळेस त्यांच्यासोबतचे कैदी हे आनंद अमर्याद झाल्यावर माणूस जसा रडतो ना, नकळत त्याच्या डोळ्यातून पाणी येतं बघा, तसंच काही जण असह्य दुःख झाल्यामुळे रडता रडता देखील हसत होते. कारण सावरकर सांगतात त्याप्रमाणे अंदमानात घेऊन जाणाऱ्या महाराजा नावाच्या आगबोटीवर एखाद्या जन्मठेप दिलेल्या कैद्याचं चढणं म्हणजे प्रेताच्या तिरडीवर जिवंतपणीच बांधलं जाण्यासारखं आहे. कारण आजपर्यंत जे शेकडो हजारो जन्मठेप झालेले अपराधी त्या भयंकर बोटीवर चढून काळ्या पाण्याच्या शिक्षेला गेले, त्यातून पाच पन्नासही जिवंतपणी आपल्या मायदेशात परतू शकले नाहीत. मित्रांनो, यावरूनच आपण विचार करू शकतो की तेथील कैद्यांना किती हालअपेष्टा भोगाव्या लागत असतील. काळ्या पाण्याची शिक्षा त्यांना बोटीतूनच सुरू झाली होती. बोटीच्या आतमध्ये फक्त वीस तीस माणसे बसतील एवढ्या पिंजऱ्यात जवळपास पन्नास साठ कैदी पशुसारखे कोंबले होते. त्यात सावरकरांनाही टाकलं. सावरकरांना श्वासोच्छवासाचा त्रास होता, म्हणून त्यांना कोणत्या ठिकाणी झोपवलं माहिती आहे का? त्या पिंजऱ्यामध्ये एका ठिकाणी शौचालयासाठी जागा होती तिथं, जेणेकरून त्या ठिकाणी असलेल्या होलातून त्यांना हवा वगैरे येईल. पण नंतर जेव्हा काही कैदी शौचालयासाठी तेथे आले तर सावरकरांना जिवंतपणीच नरक काय असतो हे कळालं. फक्त विचार करून पहा किती किळसवाणी परिस्थिती असेल ती. अंदमानाचं वर्णन करताना सावरकर सांगतात की तिकडे मलेरियाचा प्रसार खूप होता. एवढंच नाही तर रक्तपिपासू जळवाबाबत सांगताना सावरकर म्हणतात, कारागृहातील कठोरातील कठोर शिक्षेस भीक न घालणाऱ्या कैद्यांना जेव्हा जंगल कापायला घेऊन जायचे तेव्हा ते कैदी या जळवांच्या भीतीने थरथर कापायचे. कारण त्या जळवा काय एक दोन नसायच्या की अशा काढून टाकल्या म्हणजे झालं, तर हाताने मुठीच्या मुठी भरून अंगावरून उपटून टाकाव्या लागायच्या आणि परत तोपर्यंत दुसऱ्या जळवा अंगावर चढायच्या. त्यामुळं जेव्हा जंगल तोडायला गेलेले हे कैदी काम करून परतायचे ना, तेव्हा ते स्वतःच्या रक्ताने आंघोळ केल्यासारखे दिसायचे. विचार करा, एक मच्छर चावला तर आपल्याला कसं होतं, आणि या तर रक्त पिणाऱ्या जळवा होत्या.
आता या सगळ्या परिस्थितीत जीवनातील पन्नास वर्ष म्हणजे दुहेरी जन्मठेप आपल्याला अंदमानात घालवायची म्हणल्यावर एखादा माणूस निराश होईल, खंगून जाईल. पण या परिस्थितीत देखील सावरकर विचार करतात की आपल्या हिंदुस्थानाच्या सुरक्षिततेसाठी अंदमान द्वीप समूह हिंदुस्थानाच्या सत्तेखाली असला पाहिजे, तिथं भारतीय सैन्य तैनात असलं पाहिजे, म्हणजे पूर्वेकडील आक्रमणे थोपवून लावता येतील. मित्रांनो, विचार करा, एकीकडे आपलं आयुष्य आता या चार भिंतीमध्ये संपून जाणार असं माहीत असताना देखील हा माणूस समुद्रापलीकडे असलेल्या आपल्या मातृभूमीची चिंता करतोय. अंदमानातील कैद्यांना आंघोळ करण्यासाठी, कपडे धुण्यासाठी समुद्रातील खारं पाणीच दिलं जायचं. आंघोळीला तर फक्त तीन कटोरी पाणीच द्यायचे आणि जेवणासाठी जी भाजी असायची त्यात तर कधीकधी मोठमोठ्या गोमी किंवा साप देखील असायचे. त्या गोमी आणि भाज्यांसोबतच शिजलेले साप बाजूला काढून गपचूप खावं लागायचं. त्यात अर्धा कच्चा भात, पोळी अर्धी भाजलेली, अर्धी जळालेली, तर केव्हा केव्हा कणकेचा ओला गोळा नुसता. सावरकर म्हणतात, सातशे आठशे लोकांचा स्वयंपाक करणारे स्वयंपाकी तर एकदम गलिच्छ, गुप्तरोगाने पछाडलेले होते. भर उन्हात जेवण वाढताना त्यांच्या डोक्याचा घाम त्यांच्या अंगावरून टप टप त्या वरणाच्या आणि आमटीच्या पातेल्यात गळतोय आणि तेच सर्वांना खावं लागायचं. एखाद्या राजकीय कैद्याने जर जेलचे नियम मोडले किंवा जेलमध्ये इकडच्या तिकडच्या बातम्या पोहोचवल्या किंवा एकमेकांशी नुसतं कसं आहेस असं जरी बोललं तरी त्याला एखाद्या बैलालाही रडकुंडीस आणणाऱ्या तेलाच्या घाण्याला जुंपलं जायचं. खोबरं त्या उकळीत पडलं की दांडी फिरवायला इतकी जड जायची की दहावीस फेऱ्यातच तो कैदी रडकुंडीला यायचा. बहुतेक कैदी तर चक्कर येऊन खाली पडायचे. त्यांना प्यायला पाणी देखील फक्त दोनच कटोरे दिलं जायचं. रोजचं तीस पौंड तेल काढावं लागायचं आणि तेवढं तेल नाही काढलं तर लाथाबुक्क्यांनी मार दिला जायचा. त्यामुळं काही कैदी तर कोलू फिरवता फिरवता जेवणाच्या थाळीतला घास तोंडात भरायचे. सकाळी सहा वाजल्यापासून ते संध्याकाळच्या सहा वाजेपर्यंत जर तीस पौंड तेल काढून पूर्ण झालं नाही तर त्या कैद्याला संध्याकाळचं जेवण द्यायचे नाही आणि पुन्हा रात्री देखील कोलूला जुंपलं जायचं. या कोलूसारख्या शारीरिक कष्टांचा असह्य करणारा त्रास होताच, पण आता हे जीवनच नको असं म्हणणारा त्रास कोणता होता माहिती आहे का? तर शौचाला आलेली असताना देखील शौच करण्यास जाऊ द्यायचे नाहीत. ठरलेल्या वेळेनुसार सकाळी, दुपारी आणि संध्याकाळी जाऊ दिलं जायचं. इतर वेळेस शौचास जाणं म्हणजे अपराध मानला जायचा. अशा वेळेस कित्येक कैदी तर नाईलाजाने त्या आठ दहा फुटाच्या खोलीतच शौच करायचे आणि परत खोली घाण केल्यामुळं त्यांना तीच घाण साफ करायला लावायचे आणि सकाळी सहा ते दहा आणि दुपारी बारा ते पाच वाजेपर्यंत हातकडीत असं टांगून उभे करायचे. देहधर्माची नैसर्गिक आवश्यकताच त्या कारागृहात अपराध समजली जायची. अंदमानात इंग्रजी अधिकाऱ्यांना प्रवासासाठी बैल किंवा घोडागाडी असायची, तर तिथं देखील त्या घोड्यांच्या जागेवर कैद्यांना जुंपलं जायचं. काही कैदी तर सर्व कामाच्या भीतीने बाधक मुळ्या वगैरे खायचे, स्वतःच्याच पायावर घाव वगैरे करून घ्यायचे, सुईने स्वतःच्या गळ्याला टोचून थुंकीवाटं रक्त काढायचे, रक्ताच्या उलट्या करून आजारी असल्याचं भासवायचे. मित्रांनो, काही जण तर विष्ठा आणि मूत्र तोंडाला फासून वेडा असल्याचं नाटक करायचे. विचार करा किती असह्य काम होत असेल.
किती हालअपेष्टा भोगाव्या लागत असतील. सावरकर म्हणतात, अंदमानात रोग देखील भोगच वाटू लागायचे, कारण आजारी पडल्यावर काम कमी केलं जायचं. सावरकरांना सुरुवातीला एक पौंड नारळाचं छिलका कुटण्याचं काम दिलं. नारळाचे छिलके कुटून कुटून हात सोलून निघायचे, हाताला मोठमोठे फोड यायचे, ते फुटून त्यातून रक्त वाहायचं, तरी काम बंद केलं जायचं नाही. नंतर सावरकरांना तेलाच्या घाण्याला देखील जुंपलं गेलं. त्या कोलूचं काम करता करता सावरकर स्वतःच्या मनाला म्हणत होते, स्वतःचा तिरस्कार वाटू लागावा असले दुःख आता का सोसतोस? ह्या तुझ्या शरीराचा आणि कर्तृत्वाचा मातृभूमीच्या उद्धाराला आता कवडीचा उपयोग नाही. बस, जो उपयोग या शरीराचा व्हावायचा होता तो होऊन गेला. आता चल दोरीच्या या हिसक्यासरशी करून टाक त्या जीवनाचा अंत. एका बाजूला आत्महत्येचे असे विचार त्यांच्या मनात येत होते, तर दुसऱ्या बाजूला आत्महत्या केली तर आपल्या मृत्यूचा तेवढा प्रभाव पडणार नाही हे देखील ते जाणत होते. यावरूनच सावरकर काय चीज होते हे आपल्या लक्षात येईल, कारण आपल्या मरणाचा देखील आपल्या मातृभूमीला काय फायदा होईल याचा ते विचार करत होते. एवढ्या असह्य वेदना सहन करून या कवी मनाच्या स्वातंत्र्यवीराने लपून छपून भिंतीवर खिळ्याने किंवा स्वतःच्या नखाने खरडून कविता लिहिल्या आणि त्या पाठ करून ठेवल्या. काही देशविरोधी विचारांचे लोक, पक्ष त्यांनी इंग्रजांची माफी मागितली म्हणून त्यांना माफीवीर असं संबोधून त्यांच्यावर कायम टीका करतात. हा व्हिडिओ पहा.
सावरकर जी दो तीन साल उनको अंडमान में बंद कर दिया. उन्होंने चिट्ठी लिखनी शुरू कर दी, हमें माफ कर दो, जो भी हमसे चाहते हो ले लो, बस मुझे जेल से निकाल दो.
यांना तर स्वतः देशाच्या विविध न्यायालयात पंतप्रधानावर खोटे आरोप केले म्हणून कित्येक वेळा माफी मागावी लागली आहे आणि ते सावरकरांविषयी बोलतात. सावरकरांनी इंग्रजांसमोर माफी मागणे म्हणजे त्यांचीच एक खेळी होती, कारण पन्नास वर्ष त्या अंदमानात खंगून मरण्यापेक्षा हिंदुस्थानात परत येऊन गुप्त संघटना चालवता येईल, देशाच्या हितासाठी बुद्धी आणि शक्ती वापरली जाईल असा त्यांचा त्यामागे विचार होता. मित्रांनो, एकाच जन्मात दोनदा जन्मठेपेची शिक्षा झालेले स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर हे काय साधेसुधे व्यक्ती नव्हते. भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी काय म्हणतात ते ऐका.
सावरकर माने तेज, सावरकर माने त्याग, सावरकर माने तप, सावरकर माने तत्व, सावरकर माने तर्क, सावरकर माने तारुण्य, सावरकर माने तीर, सावरकर माने तलवार, सावरकर माने तिलमिलाहट. सागरा प्राण तळमळला, तलमलाती हुई आत्मा. सावरकर माने तितीक्षा, सावरकर माने तीखापन, सावरकर म्हणजे तिखट. कैसा बहुरंगी व्यक्तित्व. सावरकर में ऊंचाई भी थी और गहराई भी थी, मगर उन्होंने यथार्थ की धरती से कभी नाता नहीं तोड़ा. प्रखर राष्ट्रवाद, समझौता न करने वाला राष्ट्रवाद, जीवन का क्षण क्षण और शरीर का कण कण मातृभूमि की स्वतंत्रता के लिए समर्पण कर देने वाला राष्ट्र प्रेम. सावरकर जी एक पर्वत की तरह थे. हम लोग तो एक बिंदु हैं, सावरकर सिंधु की तरह थे.
असे होते आपले सावरकर. मित्रांनो, आपल्या जीवनात कितीही संकट आलं, दुःख आले, असह्य करणाऱ्या यातना आल्या तर फक्त एकदा सावरकरांचं माझी जन्मठेप हे पुस्तक आवर्जून वाचा. पुस्तक वाचून तुमचं दुःख, तुमच्या यातना, तुमचा त्रास कमी होणार नाही, पण त्या प्रतिकूल परिस्थितीला सामोरं जाण्याची उमेद आणि जिद्द आणि मानसिक शक्ती तुम्हाला नक्कीच मिळेल. मित्रांनो, तुम्हाला जर आपल्या चॅनलवरील व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.